गेल्या पंधरा वर्षापासून घराच्या प्रतीक्षेत असलेल्या रहिवाशांचे परांजपे बिल्डर विरोधात काळे मास्क लावून संदीप काजोळकर, अनंत आमरे, दत्ता मोरे, विजया कदम, स्नेहा आमरे यांच्या नेतृत्वात शनिवारी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजप आमदार संजय केळकर यांनी उपस्थित राहून रहिवाशांना सांगितले की आज या ठिकाणी ही जी परांजपे स्कीम आहे यामध्ये रहिवाशांना घर देण्याचं परांजपे यांनी कबूल केलं होतं. चौदा वर्षात ते नाही झालं आणि आजही ते वेगवेगळ्या मार्गाने रहिवाशांना धमकवण्याचा प्रयत्न करत आहेत. यांनी तीस महिने रहिवाशांना भाडेही दिले नाही. त्यामुळे आम्ही हे प्रकरण ईओडब्ल्यू कडे घेऊन जाणार आहोत. सोबतच येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात या प्रश्नाला मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
स्कीममध्ये यांना घरं मुदतीत द्यायचं त्यांनी कबूल केलं होतं, चौदा वर्षात दिली नाही आणि त्याच्यामुळे आजही निरनिराळ्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करतायत की तुम्ही आंदोलन केलं तर आम्हाला लोन होणार नाही, तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही. त्यांना लाज वाटायला पाहिजे, तीस महिन्याचे यांनी भाडं दिलेलं नाही या लोकांना आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सोमवारी आम्ही हे मॅटर जे आहे ते ई ओ डब्ल्यूकडे पण नेणार, त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल या संबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी करणार. करा नका करू, आम्हाला आमच्या मुदतीत आम्हाला तुम्ही दिलेलं नाही, आम्हाला भाडी ताबडतोब सुरू करा नाही तर जेलमध्ये जा, अशा पद्धतीने ही यांची परिस्थिती आहे रहिवाशांची. कारण की यांना तीस महिन्याची भाडी मिळाली पाहिजे आणि घर पण मिळायला पाहिजे, परंतु काहीच ते लोक देत नाही आहेत आणि त्याच्यामुळे याच्या विरुद्ध जे जे करता येईल ते या सगळ्या लोकांना त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये करणार. इमारती ज्या आहेत, जागा ज्या आहेत त्या तिथल्या लोकांच्या मा-, मा-, मान्यतेने विकासकाला त्या लोकांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे म्हाडा याच्यातून बाजूला झालेला आहे. वर्तकनगरमध्ये दहा इमारती आहेत अशा, त्याच्यातल्या सहा इमारतीचे रहिवासी जेव्हा माझ्याकडे आले तर म्हाडाने कुठल्याही म्हाडाच्याकडे त्याचा अधिकार आता राहिलेला नाहीये, तो विकासकांनी त्यांची फसवणूक केलेली आहे आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधणं हे अत्यंत गरजेचं आहे. रहिवासी महत्त्वाचा आहे, त्याला घर वेळेत मिळणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने पुढची ठोस पावलं ही उचलली जातात.
मी नमस्कार करते सगळ्या ठाणेकरांना.
आणि मी ज्या प्रभागात प्रतिनिधित्व करते त्या प्रभागात ही वस्ती आहे आणि असं आहे ना की प्रभागातील लोकांना त्रास होईल तिथे आम्ही उभे राहणार, ही वास्तुस्थिती आहे. अं, बोलायचं एवढंच आहे, कारण की जवळजवळ पंधरा वर्ष झाली इथल्या रहिवाशांना फक्त आम्हीच दाखवतो, आज बांधून देणार उद्या बांधणार, पण त्यांना घरं काही दिली नाही. दुसरी गोष्ट, त्यांना वेळेवर भाडं भेटत नाहीये. मग त्यांच्या स्वा-, ते-, त्यांच्या पाठीशी आम्ही नक्कीच उभे राहणार. त्यांच्या लोकांची व्यथा बघवत नाहीये.
दोन हजार बारा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांची थकबाकी राहिलेली आहे. थकबाकी तर त्यांना मिळणं गरजेचं आहे आणि घरही त्यांच्या ताब्यात आली पाहिजे असं म्हणतात. काय
आलीच पाहिजे, कारण की तुम्ही त्यांच्या लोकांच्या जमिनी तुम्ही कसं, अं, भूखंडावरती, अं, लोन घेऊ शकता, कारण की त्यांची स्वतःची जागा असून त्यांना आतमध्ये पण फिरायला देत नाही, हे कसं? आणि ही चार लोक त्यांनी नेमली आहेत, त्यांच्या पोटीच, अं, मेसेज व्हॉट्सअप त्यांनाच माहिती असतं, लोकांना नाही मा-, माहिती असतं काही पण. असं का? म्हणजे हा बिल्डर त्यांना भेटलेली आहे काय? लोक असतील तरच, अं, यांनी बोलायला पाहिजे ना.
काही रहिवाशांनी आरोप केला की चार डिसेंबरला त्यांनी सप्लिमेंटरी अग्रीमेंट केलं की त्यांची फसवणूक झाली. मग या संदर्भामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आहे त्याच्यानुसार
नाही, हे जे चाललंय खरोखर फसवणूक झाली. आज पंधरा वर्ष आली, मिनिमम दोन दिवसांनी झाली, भाडं पण नाही. बारा हजार भाड्यामध्ये काय होतं? ही वस्ती आहे, इथे तीस हजार भाडं चालू आहे, बारा हजार मध्ये काय होतं? लोक स्वतःच हे करतील का भाडं भरतील? हे बोलायला पाहिजे त्या बिल्डरने. आणि ही चार लोक ज्यांनी त्यांनी नेमली आहे ती का नाही आली आज? म्हणून त्यांनी ना फॉल्ट आहे.
जागा म्हाडाची आहे, लोकांनी त्यांची घरं म्हणजे इमारती खाली करून दिल्या आणि त्या जागेवरती पुन्हा या बिल्डरनी लोन काढलं.
हो,
नेमकं हे कसं?
बिल्डरवरती विश्वास ठेवून दिला ना, बिल्डरने आम्ही दाखवलं असेल आम्हाला देणार, कधी देणार? आज पंधरा वर्ष आली, द्यायलाच पाहिजे. आज सगळी लोक उतरली खालती, त्यातली पन्नास एक लोक हयात नाहीयेत.
म्हणजे आता कसं असतं, नेत्यांना हे माहित नसतं की काय होतं. मी नेत्यांपर्यंत गेलो तर आज जसं आम्ही केके साहेबांवर गेलो, केके साहेब स्वतः त्यांनी आज याची दखल घेतली, त्या आधीचा प्रश्न मांडणार आहे. असं इथे स्थानिक जी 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 कमिटी आहे त्यांनी लोकांची दिशाभूल केली आणि त्यांनी बिल्डरला पूर्ण बिल्डरांच्या म्हणजे हाताखाली गेले, ते बिल्डरच्या हाताखाली. बिल्डर जसं बोलत तसं केलं. आज गेली पंधरा वर्ष झाली, पन्नास लोक इथे मृत्युमुखी पडले. जे सिनियर सिटीजन होते ते गेले तरी त्यांना दया माया नाहीये. आणि त्यांनी हा प्रोजेक्ट
मागच्या मागच्या पंधरा वर्षामध्ये तीन सरकार आली, बरोबर. वर्तमान सरकार तर महायुतीचं आहे, त्याच्या आधी महाविकास आघाडीचं आहे. त्यांच्यापर्यंत हा प्रश्न पोहोचवायला तुम्हाला काय अपयश आलं होतं का? मग तुम्ही कुठे कमी पडले?
अपयश आहे. काय झालं की आम्ही स्थानिक, आम्ही इथे आम्ही लोकप्रतिनिधी असल्यामुळे, स्थानिक आम्ही नगरसेवक असल्यामुळे लोकांनी सांगितलं की आमचं चाललंय व्यवस्थित. तेव्हा कसं ते काम स्टार्ट केलं त्यांनी. तेव्हा नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, तेव्हा आव्हाड साहेब तिथे आले, त्यांनी यांना आश्वासन दिलं, ते गेले. आता दुसरे आमचे नेते मंडळी काही आले. प्रत्येक नेता येतो, आपली आपली पोळी भाजतो आणि निघून जातो. आणि हे जे कसं सामान्य माणूस आहे, याला एखाद्याने आश्वासन दिलं की त्या आश्वासनामध्ये जातो की नाही हा नेता माझं भलं करेल. पण काय झालं, इथं प्रत्येक आपापली पोळी भाजली.
आणि न्याय दिला नाही. म्हणून आज हे भारतीय जनता पार्टी आमचे आमदार संजय केळकर साहेब, आमचे निरंजन डावखरे साहेब या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडून हा मार्गी लावणार प्रश्न.
त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे फिजिबिलिटी रिपोर्ट सुद्धा मागितला होता. फिजिबिलिटी रिपोर्ट मला आजपर्यंत आला नाही. जर फिजिबिलिटी रिपोर्ट मिळाला तर कदाचित आम्ही आमचे प्रयत्न करू शकतो दुसऱ्या डेव्हलपरकडे जाण्याचे.
आजच्या ह्या आंदोलनाच्या वेळेला स्वतःची बाजू मांडण्यासाठी परांजपे बिल्डरकडून कोणीच उपलब्ध नाही, नेमकं काय?
त्याचं कारण असं आहे की आमची जी काय कमिटी आहे, एक सतरा जणांची कमिटी, त्याच्यामध्ये दोन स्वीकृत सदस्य आहेत, मी एक स्वीकृत सदस्य आहे. त्यांच्याशी कोऑर्डिनेशन करण्यासाठी एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये त्यांनी मला ऍड केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे त्यांचं काय डिस्कशन होतं हे फक्त त्या चार जणांमध्ये किंवा त्या बारा तेरा जणांमध्येच ते डिस्कशन होतं. इथे असलेले चार सभासद आणि दोन स्वीकृत अशी एका बाजूला आहे. आमच्यापर्यंत कुठल्याही गोष्टीची माहिती पुरतच नाही. या आंदोलनाविषयी त्यांना ऑलरेडी वारंवार हे लेटर देण्यात आलं होतं, पण आज ते कुणी इथे आले नाहीये.
सांगितलेलं आहे,
इनफॅक्ट.
पण त्यांनी त्याच्यात सांगितलेलं, त्यांनी लेटर पण दिलंय की तुम्ही आंदोलन जर कराल तर आमचा प्रोजेक्ट होणार नाही, आम्हाला लोन मिळणार नाही, तुम्ही आंदोलन करू नका, असं पण त्यांनी लेटर दिलेलं आहे.